नमस्कार मित्रांनो, मी Hadke Sir. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी काही पवित्र पोर्टल अंतर्गत भरती होते त्यामध्ये प्राथमिक स्तर असेल, उच्च प्राथमिक स्तर असेल अथवा माध्यमिक स्तर असेल, उच्च माध्यमिक स्तर असेल, या संदर्भात आपण एक महत्त्वाचा मुद्दा येथे क्लिअर करणार आहे मित्रांनो, तो म्हणजे पदवीधर शिक्षक. काय आहे पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी? जे पवित्र पोर्टल अंतर्गत 2019 साली 23-24 साली अंतर्गत जे काही उमेदवार पदवीधर शिक्षक म्हणून शाळेवर रुजू झाले असेल त्यांची वेतन श्रेणी किती आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपला हा Hadke Sir YouTube channel आहे, चॅनल सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, पवित्र पोर्टल अंतर्गत जी काय शिक्षक भरती होती त्यामध्ये ज्यांना ज्यांना 6वी ते 8वी पदवीधर शिक्षक म्हणून ज्यांची निवड होते, अर्थात सगळ्यांना वाटत असेल की पदवीधर शिक्षक 6वी ते 8वीला निवड झाली, मग त्यांची कोणतीही असू द्यात, मॅथ्स सायन्स असेल, सोशल सायन्स असेल किंवा लँग्वेज विषयामध्ये झाली असेल, तर बऱ्याच जणांना वाटत असेल की त्यांची वेतन हे किंवा त्यांची वेतन श्रेणी ही पदवीधर शिक्षकाप्रमाणे असेल. परंतु मित्रांनो, हेच तुमच्यापर्यंत मला सांगायचं आहे की जे जे कोण पवित्र पोर्टल अंतर्गत 2019ची असेल भरती किंवा 2023-24ची, त्यांचं वेतन हे जे प्राथमिक शिक्षक म्हणून जे 1 ते 5 या वर्गांना जे जे उमेदवार लागलेले आहेत त्यांचे एवढेच, म्हणजे S10 जे काय 29,200 हे बेसिक आहे तेवढंच त्यांचं पण बेसिक असतं. फक्त त्यांची जी काही ऑर्डर आहे, त्यांची नेमणूक आदेश आहे, त्या नेमणूक आदेशमध्ये फक्त पदवीधर शिक्षक म्हणून त्यांची जी काय ती नोंद असते. मित्रांनो, आपली असते 1 ते 5ची, तिथे उपशिक्षक म्हणून ही अशी म्हणजे शेरा असतो आणि ज्यांची 6वी ते 8वीसाठी निवड झाली आहे त्यांना पदवीधर शिक्षक म्हणून त्यांची तिथे शेरा असतो. अशा पद्धतीने मित्रांनो वेतन पाहिलं पदवीधर शिक्षकांचं तर त्यामध्ये तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची की प्रॉपर जे पदवीधर शिक्षक आहेत त्यांची वेतन श्रेणी ही 38,600 आहे, म्हणजे बेसिक त्यांचं 38,600 आहे, म्हणजेच त्यांचं S14मध्ये. आणि जे जे कोण पवित्र पोर्टल अंतर्गत आता जे लागलेले आहेत त्यांची वेतन श्रेणी ही 29,200 म्हणजेच S10च आहे. मित्रांनो, काहींना वाटत असेल की पदवीधर शिक्षक म्हणजे त्यांची वेतन श्रेणी जास्त असेल, तर नाही मित्रांनो, हा फरक तुम्ही इथे समजून घ्या. हा जो काय आहे मुद्दा मी तुमच्यापर्यंत मुद्दाम शेअर केलेला आहे. कदाचित भविष्यात प्राधान्यक्रम जे काय लॉक करायचे असतील त्यावेळेस तुम्हाला याचा निश्चितपणाने उपयोग होईल. आता हे सांगतोय का तर तेही समजून घ्या मित्रांनो. जे जे काही 6वी ते 8वी म्हणजेच जे जे काही आपण म्हणतो पदवीधर शिक्षक असतात त्या शाळा पाहिल्या तर त्या बऱ्यापैकी तालुक्याच्या ठिकाणापासून लांब असतात, म्हणजे कदाचित आपण म्हणू शकतो दुर्गम क्षेत्रामध्ये. आणि बऱ्याच शाळा अशा पण आहेत की ह्या केंद्र शाळा असतात किंवा केंद्राच्या जवळ पण असतात. अशा पद्धतीने ही जी काय माहिती आहे मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे मित्रांनो. दुसरा मुद्दा महत्त्वाचा म्हणजे मित्रांनो, जर आपण पाहिलं तर 2019मध्ये, 2019च्या बॅचमध्ये बरेच जण पदवीधर शिक्षक म्हणून जे लागलेले होते त्यांची वेतन श्रेणी पाहिली तर त्यांचीही वेतन श्रेणी ही प्राथमिक शिक्षक यांच्या एवढीच आहे. फक्त त्यांचं जे काय आहे ऑर्डरमध्ये त्यांची जी काय नियुक्ती आदेश आलेला आहे तेथे त्यांना जे काय आहे त्याच्यावरती पदवीधर शिक्षक म्हणून त्यांचा नेमणूक आदेश आहे. त्या पुढची गोष्ट सांगतो मित्रांनो, 2019मध्ये जे जे कोण प्राथमिक शिक्षक म्हणून, प्राथमिक शिक्षक बोलतो मी, ते लागलेले होते त्यांचं आत्ता एक 3 ते 4 महिन्यापूर्वी काही जिल्ह्यांमध्ये त्यांचं प्रमोशन झालेलं आहे. म्हणजे किती लवकर काही आहेत आपले शिक्षक, त्यांचं प्रमोशन झालेलं आहे पदवीधर शिक्षक म्हणून. मग पदवीधर शिक्षक म्हणून त्यांचं प्रमोशन झालं एक 6 वर्षामध्ये. कदाचित तुम्हाला वाटत असेल की त्यांचं पदवीधर शिक्षक प्रमोशन म्हणून झालं, त्यांना पदवीधर शिक्षक म्हणून म्हणजे प्राथमिक शिक्षक, उपशिक्षक ते पदवीधर शिक्षक म्हणून अशी त्यांची ऑर्डर आली, म्हणजे त्यांचं पण जे काय आहे बेसिक वाढलं का, तर नाही वाढलं मित्रांनो. त्यांचं बेसिक वाढलेलं नाही आहे, त्यांचं बेसिक S10च आहे. पण त्यांची जी काय ऑर्डर आहे आता नवीन ऑर्डर आलेली, त्यांची नवीन आलेली ऑर्डर आहे ती पदवीधर शिक्षक म्हणून आलेली आहे. वेतन श्रेणी त्यांना प्राथमिक शिक्षक एवढीच आहे. भविष्यात ज्या काय पदवीधर शिक्षकांच्या जागा आहेत त्यांची निवड, एखाद्या कॅन्डिडेटची निवड जर वेगळ्या म्हणजे सोशल सायन्स असेल किंवा मॅथ सायन्स असेल किंवा लँग्वेज असेल यातून झालेली असेल तर ज्यावेळेस त्यांच्याच कॅटेगरीच्या त्यांच्याच त्या विषयाच्या जे काय आहेत ते पदवीधर शिक्षकांचं त्यांचं रँकनुसार त्यांचा जर नंबर लागला तर त्यांना त्यावेळेस म्हणजे त्या दिवशी, सध्या तरी नाही पण त्यावेळेस, मग त्याला कितीही महिने लागतील, वर्ष लागतील, त्यावेळेसच त्यांना पदवीधर शिक्षकाचं स्केल मिळतं मित्रांनो. अशा पद्धतीने हे जे काही पदवीधर शिक्षक आहेत त्यांचं 6 ते 8चं स्केल जे आता पवित्र पोर्टल शिक्षक भरतीतून जे लागलेले जे काही आपले अभियोग्यधारक आहेत, शिक्षक आहेत, त्यांचं स्केल हे प्राथमिक शिक्षक एवढंच आहे. अशा पद्धतीने. आणि जर आपण पाहिलं तर जे जे पदवीधर म्हणजे जे जे उपशिक्षक आहेत त्यांचं प्रमोशन पदवीधर शिक्षक होताना ते एक वेगळ्या एक फॉर्म्युला आहे, त्यामध्ये 25%, 25%, 25%. त्यामध्ये सगळ्यात अगोदर होतं ते मॅथ्स सायन्सवाल्यांचं त्यांना प्रमोशन दिलं जातं. त्यानंतर मग लँग्वेजवाल्यांचं म्हणजेच मराठी, इंग्रजी, हिंदी हे ज्यांचे पदवीधर विषय आहेत त्यांचं प्रमोशन होतं. आणि त्यानंतर शेवटचे 25% हे जे सोशल सायन्स आहे, ज्यांचा सोशल सायन्स पदवीधर विषय होता त्यांचं प्रमोशन होतं, अशा पद्धतीने. परंतु आत्ता तरी 2019 असं आहे की ज्यांचं प्रमोशन झालेलं आहे त्यांना पदवीधर शिक्षकाचे ऑर्डर भेटलेले आहेत, त्यांचंही वेतन स्केल जे काय आहे आत्ता सध्याचं तेही प्राथमिक शिक्षका एवढंच आहे. त्यांचा ज्यावेळेस नंबर लागेल त्यांच्या ज्या क्षेत्रातून म्हणजे त्यांचं ज्या माध्यमातून, ज्या कॅटेगरीतून, ज्या विषयातून त्यांचं प्रमोशन आता पदवीधर शिक्षक म्हणून झालेलं आहे, त्यांना ज्यावेळेस त्यांच्या अगोदरचे पदवीधर शिक्षकांच्या रिक्त जागा होतील त्यावेळेसच त्यांना ते वेतन भेटतं. हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचे आहे. मित्रांनो, ह्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे, येणारी जी काही पवित्र पोर्टल शिक्षक भरती आहे या शिक्षक भरतीमध्ये जाहिराती येतील, प्राधान्यक्रम लॉक करायला येतील, पण त्यावेळेस जे काय आहे तुम्ही तुमच्या मार्कानुसारच प्राधान्यक्रम लॉक करणार हे मला माहिती आहे. माझं तर एक म्हणणं आहे की जेवढे प्राधान्यक्रम तुम्हाला जनरेट होतील तेवढे जनरेट करा आणि सगळे प्राधान्यक्रम द्या. प्राधान्यक्रम कसे द्यायचे तेही मी त्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे. परंतु त्या अगोदर सांगतो की मित्रांनो, जर पहिला प्राधान्यक्रम तुम्ही प्राथमिक शिक्षकासाठी दिला तरी बेस्ट राहील. त्यानंतर पदवीधर शिक्षकच्या ऐवजी तुम्ही 9वी ते 10वी जे काय असतील, 11वी 12वी तुमच्या जे काय क्वालिफिकेशन, व्यावसायिक क्वालिफिकेशन त्यानुसार तुम्ही दिले तरी चालतील. परंतु एक आहे की जे काय लँग्वेजचं, सोशल सायन्सचं पदवीधर शिक्षक म्हणजे 6 ते 8चंही मेरिट थोडंसं हाय लागतं, परंतु ते देतानाही थोडासा विचार करा. मला हेच या माध्यमातून सांगायचे व्हिडिओच्या माध्यमातून की पदवीधर शिक्षकांची जरी तुमची ऑर्डर आली, पवित्र पोर्टल अंतर्गत जी काही भरती होती त्यातून पदवीधर शिक्षकाची जरी ऑर्डर आली तर तुमचा एक मनामध्ये असं वाटेल की आपलं जे पे स्केल आहे ते 38,600 बेसिक आहे, परंतु नाही, ते बेसिक प्राथमिक शिक्षका एवढंच आहे मित्रांनो. फक्त तुमची जी काही नेमणूक आहे ती 6 ते 8 या वर्गाला होते. जर मॅथ्स सायन्स असेल तर मॅथ्स सायन्सच तुम्ही विषय शिकवायचे, लँग्वेज असेल तर लँग्वेज, सोशल सायन्स असेल तर सोशल सायन्स. अशा पद्धतीने मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आहे, तुम्ही सर्व सर्व अभियोग्यधारकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. मित्रांनो, सर्वांनी आपला Hadke sir YouTube channel आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.